झाली की सुरुवात.
एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला. हाती घेऊन तांब्याचे भरण, दो विठ्ठलाचे चरण. हाती घेऊन तांब्याचे भरण, दो विठ्ठलाचे चरण. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला.
विठ्ठल पाहिला.
एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला. हाती घेऊन हाती घेऊन वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी.
विठ्ठल पाहायला कुठे गेलं?
हाती घेऊन गंधाची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला. हाती घेऊन हाती घेऊन गुलाल बुक्का, वैकुंठाशी गेले तुका. हाती घेऊन गुलाल बुक्का, वैकुंठाशी गेले तुका. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला दिवा मी लाविला. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ योग चांगला दिवा मी लाविला, दिवा मी लाविला.